Hello, good morning, welcome to my vlog. आज सकाळी सकाळी खूप पसारा झाला होता माझ्याकडून, कारण आज त्रिशाच्या स्कूलमध्ये होता रेनी डे आणि सर्वांना ब्ल्यू ड्रेस सांगितला होता, ड्रेस कोड. आणि मी ब्ल्यू ड्रेस शोधण्यासाठी एवढा सर्व पसारा काढला, पण ड्रेसच सापडला नाही. नंतर मला आठवलं की मी तो ड्रेस आमच्या जितूभाऊच्या मुलांना देऊन टाकला होता. मागे मी भरपूर सारे त्रिशूचे ड्रेस दिले होते, त्यात तो पण दिला गेला होता. तर एक दुसरा चॉईस केला ड्रेस आणि तिची तयारी करायला घेतली. मुलांच्या आंघोळी घालून दिल्या. मस्त त्रिशूला रेडी केलं स्कूलसाठी. आज युनिफॉर्म नव्हता म्हणून त्रिशा खुश होती की आज स्कूलमध्ये काहीतरी अलग आहे. छत्री पण घेऊन बोलवलेलं होतं, त्यामुळे तिची तयारी करून दिली आणि बसची वाट बघत होतो. मम्मीची चालू होती देवपूजा. देवपूजा झालेली होती आणि तुळशीची पूजा करत होत्या. मुलं मस्त बाहेर एन्जॉय करत होते तोपर्यंत. trishu स्कूलला गेली, कानाला ब्रेकफास्ट दिला आणि वरती आली. कानाला झोपून दिलं, कारण रूममध्ये खूप पसारा पडला होता आणि आज मला कपाट आवरावंच लागणार होतं. त्यामुळे आधी मी पसारा पाहून घेतला डोळे भरून. मग अशा चुटक्या वाजून पाहिल्या. म्हटलं चुटक्या वाजून इंस्टाग्रामवर कसं काम होतं तसं करून पाहू, पण काही होणार नव्हतं, आपल्यालाच करावं लागणार होतं. त्यामुळे आधी आवरून घेतलं आणि खूप भूक लागली. मग खाली आली. मम्मीने मस्त भेंडीची भाजी, उसळ, भात, पोळी बनवली होती. मस्त मी शिकरण करून घेतलं, जेवण केलं. त्यानंतर trishu पण आली स्कूलहून, त्यांची मस्त मस्ती चालू होती. दादू आला होता खेळायला. दादू छान खेळतो मस्त trishu कानासोबत. आम्हाला स्टार प्रवाहाचे मेलोड्रामे पाहायला खूप आवडतं. भले आमची मानसिक स्थिती खूप पाहून घाण होतं ते, पण आम्ही पाहतो. पप्पांना तर अजिबात आवडत नाही, पण जबरदस्ती बसून घेता पप्पा बघायला. आज आम्ही बनवणार आहोत कुळथाचे शेंगोळे. त्यासाठी मी लसूण सोलून घेतला, मिरची, जिरं, लसूण दळून घेतलं, मस्त ग्राइंड केलं आणि त्यानंतर कुळथाच्या पिठात मीठ, हळद, तेल आणि ते ग्राइंड केलेली पेस्ट टाकली आणि ते मळायला मम्मीने घेतलं. आणि मी इकडं लगेच फोडणी लावून घेतली. तीच पेस्ट टाकली तेलात आणि थोडा मसाला, हळद, जिरं, मोहरी टाकून फोडणी दिली आणि त्यानंतरच अंदाजे पाणी टाकलं, जेवढं आम्हाला हवं होतं तेवढं.
अर्धा पातेलं पाणी टाकलं.
इकडं रशी हु हु मम्मीचे पीठ पण तयार झालेलं होतं. आम्ही घेतले शेंगुळे वळायला. इकडं मला भांडेसारखे बोलत होते, तृप्ती ये ये ये. मी त्यांना इग्नोर मारलं नाही, म्हटलं आधी मी शेंगोळे वळेल. वळायला घेतले पण काही जमत नव्हते.
Jingle bells, jingle bells, jingle all the way. Oh, what fun it is to ride in a one-horse open sleigh. Santa Claus is coming to town.
खूप प्रयत्न केले मी, पण मम्मीसारखे काही एवढे व्यवस्थित जमत नव्हते. शेंगोळे तर हलतच नव्हते, पण ताटच हलत होतं. शेवटी संतापून मी ठेवून दिले, म्हटलं आपलं काम नाही, चला आपण भांडेच धुवून घेऊया. अजून आमचा स्वयंपाक चालू आहे, त्याच्या आधीच आमचे एवढे भांडे जमा होते. मग मी भांडे धुवायला घेतले, चहाचे काही, सकाळच्या स्वयंपाकाचे रिकामे करून काही, आणि शुभू लेटच जेवतात त्यामुळे त्यांच्यामुळे ते बाकीचं भांडे पडूनच राहतात. मग आता भांडे धुवायला घेतले. भांडे धुवून झाले आणि लगेच गॅस ओटा पण क्लीन करून घेतला. माझे भांडे धुवून झाले तोपर्यंत मम्मीचे ऑलमोस्ट सगळे शेंगोळे वळून झालेले होते. मग आमटी पण उकळली होती, तर मी त्याच्यात सोडले ते, आणि ते शिजल्यानंतर मस्त त्या रशाला पण घट्टपणा येतो, अगदी टेस्टी लागतात. थंडीच्या दिवसात तर एकच नंबर. आमच्या तर थंडीच्या दिवसात हप्त्याला हा बेत असतोच, कारण घरात सर्वांना खूप आवडतात. स्वयंपाक झाला होता, मग मी सायंकाळचं आवरायला घेतलं, कारण सायंकाळी पसारा खूप पडलेला असतो मुलांचा. पसारा आवरून टाकला, त्यानंतर सायंकाळची झाडझूड केली. चला गाईज, या जेवायला, शेंगोळे तयार आहेत. आता हे शेंगोळे थोडे फ्राय करण्यासाठी पण घेतले, थोडेसे फ्राय करून थोडेसे ओले असे दोन प्रकार, आणि कानाची रव्याची पेस्ट तयार करायला घेतली. चला गाईज, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.